नमस्कार मंडळी, कसे आहात? बरे आहात ना? माझं नाव क्षितिज आणि स्वागत आहे आपला यूट्यूब चॅनल Gaav Gazaliवर. अजूनपर्यंत ह्या यूट्यूब चॅनलला एवढं भरभरून तुम्ही प्रतिसाद दिलात त्याबद्दल खूप खूप तुमचे धन्यवाद. तर आज आणखीन एक असा एक क्षण गावातला किंवा सण गावातला तुमच्याबरोबर शेअर करण्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर आज आहे तुळशीचं लग्न. आता तुळशीचं लग्न जे आहे ना ते गावामध्ये खूप म्हणजे आपण मराठीमध्ये हिंदीमध्ये जसं म्हणतो की तामझाम करके मनाया जाता है, तसं खूप आवडीने आणि एक मोठा कार्यक्रम असतो. म्हणजे फक्त असं एक लग्न सोहळा छोटासा असं नसतं, प्रॉपर जसं लग्न होतं तसं हा लग्न असतं. आणि हा जो लग्न आहे ते तुमच्यापर्यंत थेट पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर कसं आहे, आता आमची वाडी आहे, तर वाडीत जवळपास 35-40 घरं आहेत. प्रत्येक घरामध्ये हे लग्न होतं. वाडीतले सगळी माणसं प्रत्येक घरात जमतात, तिथे ते लग्न होतं. आणि हे कशा प्रकारे लग्न होतं, काय गंमत मजा असते, मुलांसाठी त्याच्यामध्ये काय असतं, मोठ्यांसाठी काय असतं, ते सगळं आता आपण या व्हिडिओमधनं बघणार आहेत. तर आमच्या घरातनं लग्नासाठी उभा राहणार आहे नवरदेव म्हणून श्लोक होणारी. कुठे गेला श्लोक होणारी? हाय करा. तर श्लोक हा नवरदेव आहे. आता मी बागेत आहे, बागेतनं मालवणला जाईन. मालवणला गेल्यानंतर आपल्याला लग्नाची खरेदी करायची आहे. म्हणजे मुंडावळ्या जे बनवणार आहोत, मग वाटायसाठी आपल्याला काहीतरी घ्यायचं आहे. मग तुळस जी आहे तीही पारंपरिकरीत्या कशी बनवली जाते, म्हणजे तुळशीचं आपलं जे वृंदावन असतं ते असतंच, पण त्याच्यासोबत काही अशा गोष्टी असतात ज्या आपल्याला तयार करून तुळशीबरोबर ठेवायला लागतात, तर त्या आपण कसे करणार आहोत आणि इतर जी खरेदी असणार आहे ज्या लग्न सोहळ्यात आपल्याला लागणार आहे ती खरेदी करायला आता आपण पटकन मालवणच्या मार्केटमध्ये जाऊया. तर चला वेळ न घालवता पटकन निघूया मालवणच्या मार्केटमध्ये. तर आता आपण आलेलो आहे मालवण बाजारात तुळशीच्या लग्नाची खरेदी करायला.
ते असे काय आहेत? ते गावठी आवळे आहेत. एक
जॉईन केलेलं ते दोन्ही बांधूच लागतात ना तितक्याचा.
हा.
हे दिंडे असतात, हे लागतात आपल्याला. एक 10 रुपये एक दिंडे आहेत. घेऊया आयच बरं आहेत हो, द्या
हे एकच नाही, एक एक धरते तुला बघ जाईल तरी.
एक जुडा बस, हा बस झाला.
40 रुपये किलो.
तर हे दिंडे असतात, हे तुळशीच्या लग्नाला ह्याच्यावर तुळस अशी तयार करतात. तर अगोदर आपण हे सगळ्या गोष्टी खरेदी करूया आणि ह्या हो फक्त, आणि नंतर घरी गेल्यावर तुम्हाला सगळं सांगेन की कुठली गोष्ट कशासाठी लागतात ती. आता आपल्याला ना लग्नासाठी ऊस पण लागतो, हो बरोबर. हे बघा हे ऊस, बरोबर.
हेच पाहिजे आपल्याला ना. ते कसं आहे?
अजून एक द्या.
आणखीन एक देवा, दोन लागतले आमका.
चांगले नाही, सुकले सुकलेले नको.
तर हे जरा वरचं पानं वगैरे जरा बरी असेल तशी देवा.
बरी जर देवा ना.
हा, ह्यो एक बरो दिलात, त्याच्यातलं जरा पान बरं असलेलं देवा.
नाही तर चांगली बघ द्या ना.
हे बघा, हे असं ऊस लागतं वरची जरा पानं आपल्याला तुरा म्हणून लागतात. ऊस आता आपण घेतलेला आहे. तर आता आपण दिंडे घेतलेले आहे, ऊस घेतलेला आहे. आता छोटं मोठं सामान कुरमुरे वगैरे असं लागतं, तर ते सगळं घ्यायला आता आपण मेन मालवणच्या बाजारात जिथे स्थानिक गावातली लोकं येतात आणि ह्या सगळ्या गोष्टी आता आपल्याला इथे घ्यायच्या आहेत. पटापट घेऊया गर्दी वाढायच्या आधी. गोंड्याची फुलं इकडे आहेत. तर कोणी कोणी ना अशा प्रकारचे तुळशीचा हा मुखवटा लावतात आणि त्याला तुळस सजवतात. आपण थोड्या वेगळ्या पद्धतीने करतो, तर ते आता आपल्याला नंतर बघायला. तर इकडे वेगवेगळी फुलं आपल्याला, गोंडे फुलं, आपल्या गोंडे, गुलाब, अष्टर हे असं बघायला मिळत आहेत. तसं हे आवळा आणि चिंचेचा एक वाटा असतो, तोही आपल्याला लागतो तुळशीच्या लग्नाला. ते म्हणजे ते तुळस जी येते असते त्या कुंडीत आपण ते ठेवतो. या मागचं शास्त्र वगैरे जे सगळं आहे ते नंतर तुम्हाला सांगेनच मी. सध्या फटाफट शॉपिंग करूया. येस बोला.
हा, हे करंडे घेतात मग त्याला.
एक करांडे घेऊया. येस, होय होय, एक नाडा फुलं आता आपण घेऊया.
हे ते नाडा कुठे घेतात.
आणखीन एक तुमका लागतलो?
माझ्याकडे आहे, तुला लागणार.
हां, लागणार. येस, ओके.
हा, मी एक घेते.
तर आता आपण कुरमुरे घ्यायला जाऊया आणि नेमकं त्या कुरमुऱ्याचं काय करतात. बेसिकली कुरमुरा हा प्रसाद म्हणून असं वाटतात ही, आणि प्लस त्याचं असं काहीतरी एक मस्त काहीतरी बनवतात. ते आता सांगत नाही तुम्हाला, पण ते बनल्यानंतर तुम्हाला दाखवूया की कसं बनतं आणि कसं वाटतं ते. तर चला पटकन कुरमुरे घेऊया. का कुरमुरे कसे? 30 रुपये पाली. एक पाली तुमका?
हा, म्हणजे हे आहे ना.
होय.
आधी बघू दे, पायलीमध्ये बघू दे आधी किती आहे.
तो हा जो ह्या आहे ना, अच्छा पिशीत, ओके ओके,
अरे पिशवी मला बघू मग मी सांगेन ना.
त्यांना सांगा. तर पायलीचा हिशोब असतो. हा जो एक टोप आहे, हंडा आहे, डब्बा, तो एक पाईल झाला तर ते 30 रुपयाला एक हे असं म्हणतात. किलोवर किंवा वजनावर मिळत नाही. बाकी आता लग्नाची खरेदी तर झालेली आहे. बाकी विडे सुपारी वगैरे काय लागतं ना, तर ते सगळं आपल्याकडे घरीच आहे. विडेही आहेत, सुपाऱ्याही आहेत. तर बाकी आता काय लागणार नाही. फुलं वगैरे जे आहेत ते सगळे आपण बागेतनंच आणू. गोंड्याची फुलं आहेत, गुलाबाची फुलं आहेत, ते सगळे आता आपल्याला बागेत मिळतील.
तर आता आपली खरेदी झालेली आहे आणि मगाशी मी तुम्हाला म्हणालेलो की आपण हे जे कुरमुरे आहेत त्याच्यापासनं काहीतरी मस्त बनवणार आहोत. तर ते मस्त जे बनवणार आहोत ते आहेत लग्नाच्या मुंडवळ्या. तर असे दोन मुंडवळ्या आपल्याला बनवायचे आहेत, एक श्लोकसाठी आणि एक तुळशी बाप्पासाठी. तर ते आता आपण इथे बनवत आहोत. तर हे आता तुम्ही बघितलात आपल्या मुंडावळ्या तयार झालेल्या आहेत. आता एक स्पेशल आकर्षण आता असं आपण बनवणार आहोत बाबूच्या लग्नासाठी. पुष्पवर्षाव, लालबागचा राजा किंवा कुठलाही गणपती मुंबईत जातात तेव्हा वरून गेल्यावर पुष्पवर्षाव कसा होतो, तर हे काहीतरी नवीन मी बोललो यावर्षी आपण ट्राय करूया. तर त्यासाठी हा असा बिस्लरीचा आता एक बॉक्स घेतला आहे आणि इकडनं आता अशी दोरी बांधून त्याला एक लूप क्रिएट करणार आणि मग इकडनं काठी टाकून ते लॉक होणार आणि ह्याच्यात फुलं भरणार आणि उलटं लटकणार की हे ओढलं की ती सगळी फुलं अशी खाली पडणार. तर I hope ती फुलं <laughs> खाली पडतील. ट्राय करूया, चला प्रयत्न करूया. तर आता आपण बागेतनं घरी आलोय, तर घरी कोण दिसत नव्हतं.
बबल फोटो काढ चल.
हो हे बघ, घरी कोण दिसत नव्हतं. तर इकडे सगळे नवरीला सजवत आहेत. हे बघा,
खालून खालून घे तू, अशी घे.
घालून घेऊ.
हे बघा,
हा, आणि बांध तिथे मस्त घट्ट बांध हं.
ही आहे जान्हवी परुळेकर, मम्मी, श्लोकची आई.
पुढे नको बांधूस, मागेच घे.
त्या बाजूने
हा हा, करेक्ट. ठीक दे जरा
तर ही जी रांगोळी असते ना, ही स्पेशल एक अशी डिझायनरी रांगोळी असते, त्याला कण्या म्हणतात, कण्या.
थोडंसं लावूया. नुसतं सेलो टेपने चिटकव.
आणि तांदळाच्या पिठापासून ते बोला, तर कशाच्या असतात ग त्या?
दोन काप, एवढे काप, थोडे काप.
तांदळाच्या पिठापासून बनवलेले आहेत.
आपली तुळस जी असते आपण ती मुखवटा अशी लावत नाही, आपण पारंपरिक पद्धतीने केळीच्या पानावर नथ, डोळे असं
आता काय कर माहितीये, हे आहे ना, ह्या इथे आणि इथे चिटकव.
ते परत हे बनव.
लावून आपण ही तुळस तयार करतो.
रोल.
जानूनी सगळं आणलेलं आहे, ज्याचे आता दागिने आणलेले आहेत.
दागिने
ढॅन टडॅन. तर आता मम्मी ते सगळे दागिने तुळशी बाप्पाला आता घालणार.
मागे पकड.
तर इथे आपण काल जसं बघितलं की आपण ऊस घेतलं, तर हे तुळशीच्या लग्नामध्ये ऊसाचं एक्झॅक्टली काय इम्पॉर्टन्स आहे नाही तुला माहिती आहे का? ऊस का वापरतात तुळशीच्या लग्नात?
ऊसाचा आता हंगाम असतो, ऊसाचं पीक येतं, सो त्या पिकाचं प्रतीक म्हणजे आता हे शेतकरी राजाला हे मिळालं पाहिजे पीक चांगलं, म्हणून ते ऊसाचं प्रतीक म्हणून ते ऊस इकडे बांधतात.
हो जानू, तुला माहिती होतं काय?
नाही.
आणि श्लोक आता आमचा मस्त तयार झालाय. श्लोक कसं वाटतंय?
मस्त.
मस्त वाटतंय. काय नवरा बनणार आहेस?
आणि मी नवरा बनणार आहे.
आणि नवरी कुठे आहे तुझी?
बघा.
आणि ही आता आमची तुळस जी आम्ही सजवलेली आहे.
तर आता हळूहळू आपल्याकडे पाहुणे यायला चालू झाले. तर हळूहळू आपल्याकडे पाहुणे यायला चालू झाले आहेत श्लोकच्या लग्नासाठी. हे बघा, ही सगळी मंडळी लग्नासाठी आलेली आहे. तर इथे आता आपली मंडळी आलेली आहे आणि त्याला पूजेला पुढे ने, श्लोकला पुढे. आपली माणसं अशी आहेत जे सर्वांच्या लग्नाला उपस्थित असतात आणि आलेले आहेत. श्लोकचंही लग्न आता होणार आहे. सुरुवातीची पूजा होते आहे.
तांब्या काढा, ते काढा.
श्लोक सावध सावधान घटिका
सांगताय तुम्हाला गुंतणार.
संपूर्ण आली भरोन भावे सद्गुरुशी भजा गलबला कोणी नका हो करू चिंतावे कुलदेवता हृदयी एकाग्र चित्ती असा वेदीच्या कलशासी सावध असा तुर्या सदा.
काय म्हणता रे?
समुद्र सरिता.
<laughs> ही खरी मजा असते बघा. लग्न झाल्यानंतर असं गोड आईस्क्रीम, मग तशी पोरांची मजा असते, गंमत मुलांची अशी असते. तर आता आपण आईस्क्रीम वाटलं, कुठल्या घरी कोल्ड्रिंक मिळतं, कुठल्या घरी समोसे मिळतात आणि खायला पण मस्त मस्त मिळतात. त्यामुळे खूप सारी लहान मुलंही याच्यामध्ये सहभागी होतात. तर चला आपण पण आता पुढच्या घरांमध्ये पटकन जाऊ. आमच्या घरच्या शेजारचं पार मस्त सजवलेलं आहे बघा. तर शेजारी हेमंत दादाकडे आता तुळशीच्या लग्नाला आपण जाऊया.
पिशवी अशी जा, घुस घुस, पिशवी पिशवी धरायची, धरत मिळणार कुरमुरे. हां, पिशवी ओपन कर, ओपन कर. हां, येस, ये अजून अजून घे घे अजून घे. हां, चला. हां, इकडे काय, इकडे काय, इकडे पण आईस्क्रीम आहे. आईस्क्रीम नको आपल्याला. मुखवट्यानी सजवलेली तुळस दाखवतो. बघा, ही लहान मुलांची मजा असते, मोठ्यांची पण असते. तर डॅडीने आईस्क्रीम अजून खाल्लं नाही, बोलतो ह्या घरी बहुतेक समोसा आहे, त्याच्यानंतर खाणार. <laughs> चौथा वडापाव खातो हा बघा. <laughs> वडापाव खाऊया, पुढच्या घरी जाऊया, चला.
कन्या सगुणावरा नृपवरा कवना सीम्या देईजे शुभमंगल.
तर आता लग्न संपन्न झालेलं आहे आणि त्यानंतर तुळशीची ओटी भरावी लागते. तर ती आता नेहा आमच्या तुळशी देवीची, तुळशी बाप्पाची ओटी भरणार आहे. आता ह्याच्या पुढे काय होतं, आता तुळशी बाप्पा ही आता अशी इथे राहणार. थोड्या वेळाने किंवा पहाट होईच्या अगोदर, म्हणजे कुठल्याही पुरुष मंडळींनी त्यांना परत बघायच्या अगोदर त्यांची हळद ही उतरवली जाते. तर ते आपण व्हिडिओमध्ये घेणार नाही आहोत, कारण कुठल्याही पुरुष मंडळींनी ते बघायचं नसतं, अशी एक हे आहे असं म्हटलं जातं. सो तर आपण बाजारातनं तुम्हाला लक्षात असेल दिंडो म्हणून असे काठ्या घेतलेल्या दोन, तर त्याचं महत्त्व तुम्हाला इथे सांगतो. सो एक मिनटं, इकडे काळोख आहे, तुम्हाला बहुतेक आता दिसणार नाही, पण लाईट चालू करूया. हे बघा, ही जी डिझाईनवाली काठी तुम्हाला आता मागे दिसते आहे, बरोबर, तर ती आपण खरेदी केली होती. मी सांगितलेलं आहे प्रत्येक गोष्टीचं तुम्हाला मी महत्त्व सांगेन, तर मी मगाशी सांगायला विसरलो. तर ते अशाकरिता आहे की अगोदर तुळस जी आहे ती अशा प्रकारे सजवली जायची, केळीच्या पानाने सजवली जायची. मुखवटे हे नंतर नंतर आले, जसं आता इतर घरात तुम्ही बघितलं की तिथे मुखवटे होते. आपल्या घरात वर्षानुवर्ष ही केळीच्या पानानेच सजवली जाते. तर त्या केळीच्या पानाला आधार म्हणून कुठलेही काटे आपण वापरू शकतो, पण दिंडो हे आधीची माणसं का वापरायची, कारण दिंडोची जी साल असते ती बारीक असते आणि मग ते तुम्ही कार्विंग करून त्याला एक सुंदर असं एक डिझाईन बनवू शकता, तर त्याच्याने ते खूप आकर्षक दिसायचे. तर हा एक कारण आहे की दिंडो ही जी काठी आहे ती का वापरली जाते. आता त्याच्यामागचं समजा काही रिलिजियस कारण असेल किंवा काही असेल तर I am sorry, मला तर ते माहीत नाही आहे, पण जर तुमच्यापैकी कोणाला ते माहीत असेल तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये आम्हाला कळवा. आणखीन एक गोष्ट की आजचा जो तुळशी विवाहाचा जो कार्यक्रम असतो तिथे विष्णू बाप्पा जे आहेत त्यांचं लग्न हे तुळशीबरोबर होतं. आता तुळस तर इथे आहे तर विष्णू बाप्पाही लागणार. तर विष्णू बाप्पा जे असतात, आवळे जे असतात, आवळ्याचं जे झाड आहे ते विष्णू बाप्पाचं रूप असं मानलं जातं. त्यामुळे आपण कुंडीमध्ये आवळे आणि चिंच, तुम्हाला लक्षात असेल आपण घेतली तर आवळे आणि चिंच हे त्या कुंडीमध्ये आपण ठेवतो. त्यांनी असं मानलं जातं की तुळस आणि विष्णू बाप्पा हे दोन्हीही लग्न सोहळ्यासाठी इथे उपस्थित आहेत आणि त्यांच्यातलं लग्न हे होतं. अशा प्रकारे तुम्ही बघितलं की गावामध्ये हा एक सण, तुळशी विवाह हा सण म्हणजे आता उद्यापासून हे सगळे लाईटिंग वगैरे तुम्ही बघताय ना, ते गावामध्ये आता उद्यापासून ते सगळं म्हणजे लोकं काढायला घेणार की दिवाळी सुरू होईपासून तुळशी विवाहापर्यंत ऑलमोस्ट म्हणजे दिवाळीसारखीच फिलिंग येते. लाईट्स वगैरे भरपूर असतात आणि ही गंमत जी असते ना ही तुम्हाला गावाकडेच बघायला मिळणार. तुळशी विवाहाला एवढी माणसं एकत्र येतात, वाडीतली माणसं जमतात आणि अशा प्रकारे प्रत्येकाच्या घरी जाऊन हा एक छोटा का होईना पण हा एक गंमतशीर आणि एक पारंपरिक सोहळा जो आहे तो दरवर्षी अशाच प्रकारे घडवला जातो आणि हीच एक गंमत आहे गावाकडची. इथेच हा आपला व्हिडिओ आज आपण थांबवूया. अपेक्षा आहे हा तुळशी विवाहाचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल आणि आमच्या मालवणच्या हिंदळेकर वाड्यातला हा जो तुळशी विवाहाचा जो एक कार्यक्रम होता किंवा एक सोहळा होता तो नक्कीच तुम्ही एन्जॉय केला असेल. पुन्हा भेटूया क्षितिज जुनारी तुमच्या यूट्यूब चॅनल गाव गजालीवरनं.